रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आम्ही तुम्हाला वारीत खूप वेळा बघितलंय, म्हणजे दोन तीन वर्षापासून आम्ही तुम्हाला वारीत बघ- बघितलाय, तुमचा व्हिडिओ बनवलाय, पण आज आमचं सौभाग्य की आम्ही तुम्हाला भे- म्हणजे तुम्हाला मी भेटू शकलो.
हा,
अं, तुमचं नाव काय
माझं नाव भीमाबाई अनारसे.
आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही कडा आष्टी, आष्टी तालुका, जिल्हा बीड, राहणार किरूळ गाव.
अं, तुम्ही आता इथे कोणासोबत आलात?
आमचं देवा बरं.
एकटं आलात म्हणजे?
हा, देवाने आणलं मला.
<laughs> माऊली.
माझं दुखत होत, डॉक्टरीन परवा दिवशी म्हणजे आराम करा म्हणला.
हा हा हा.
मला उद्या जायचंय aalandi ला. काल पाच वाजता निघले मी.
मग आता आज इथे कशासाठी आलाय तुम्ही?
मी आले माऊलीचा कळस बसायचा म्हणून मला माहिती झालं. माऊलीच्या परतीच्या वारीला आले.
हा, उद्या उद्या. हा,
मग परतीच्या वारीला मी ऐकलं होतं. मग म्हणलं आपण वारीला जातो चौखड, मग आता माऊली नाही गेल्यावर काय उपयोग आहे वारीचा?
आता उद्या बावीस किलो सोन्याचा कळस चढवला जाणार आहे.
आम्ही आपली वारी सज्जनगडची पाय पाय व्हायची रामदास स्वामीचे तिकडे देवान नेलं मला, मी नाही गेले.
हा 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 हा.
सगळं कुठं बी वाऱ्या झाल्या. म्हणलं आता एक कळसाला आपण हायत ना, चला बसून जाऊ.
वारीत तुम्ही एकदम भरभर भरभर चालत असतात, तर ही तुम्हाला शक्ती कुठून मिळते?
शक्ती देवाची, माझी नाही. मी अजून उपास सोडला नाही, चार महिन्याचा उपास आहे.
बापरे. हा हा, चातुर्मासाचा.
हा ना, हर हराच्या हरहरीचा मठ आहे. त्या काकीने मला शेंगदाण्याचे लाडू खायला दिले, मग गोळ्या खाल्ल्या, मंदिरात आले, दर्शन घेतलं, परत गेले.
हा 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 हा.
प्रदक्षिणा द्यायचं म्हणून सांगून आले.
तुमचं वय किती आहे?
माझं वय ऐंशी ना आठ वर्षाच्या मोर गेले.
अठ्ठ्याऐंशीच्या पुढे?
हा,
अरे बापरे, वाटत नाही पण तुमच्या तब्ये- तब्येतीवरून.
तब्येत मग आता पहिलं पहिल्या बाळाला ताकद आहे, आता ताकद नाही राहिली.
हा हा हा. <laughs> आता काय गुडघे दुखतात, चालता येत नाही, आणि तुम्ही तर वारीत भरभर भरभर पळतात, फुगड्या खेळतात.
गुडघे दुखले तरी मी पळत नाही, माझा देव चालितोय मला. ना खाल्लं तरी चालितो.
खरंय खरंय. आणि आज माऊलींनीच तुम्हाला इथे बोलावलंय.
आणि पुन्हा मला म्हणते कांदा नाही खात, लसूण नाही खात. मग कांदा लसूण खाल्ल्याने तरी काय, माझे एक वरात कांदा लसणाची. म्या गुरु माझे कान फुकले गाणगापुरात, तिथं कांदा लसूण नाही.
हा हा हा
अक्कलकोटला कांदा लसूण नाही, माऊली मंदिरात कांदा लसूण नाही, गोंधळ बाबा तिथं कांदा लसूण नाही. आणि मला देवाने कांद्याचे पैसे खाऊ वाटले तर हॉटेलवाल्याने एकदा दिलेच नाही.
हा हा हा.
माझ्या आवडीच्या गोष्टी माझ्या देव पाळीतो, मी नाही पाळीत काही.
अ, तुमच्या घरी कुटुंबात कोण कोण आहे?
कुटुंबात मला दोन मुलं घरा घरी आहेत, दोन सुना आहेत, दाखल्या दाखल्या पोराला तीन पुऱ्या शाळा शिकत्या, पोरग बारीक आहे, ती बी शाळेत आहे.
मग मग तुम्हाला येऊ देतात ते? नाही म्हणत नाही का तुम्हाला?
हा,
एक- एकटं जाऊ नको म्हणत नाही?
मी पहिल्यापासून येते, कशाला अडवते? आणि मला काम करून देत नाहीत घरचे.
<laughs> किती वर्षापासून येत आहे?
मला आयता डबा करून दिला, वर्षी सांगू शकत नाही मी,
जेव्हापासून तुम्हाला कळत आहे तेव्हापासून तुम्ही वारीत येत आहेत.
कळत तसं नाही वारी केलेली. माझे माझे मालक जाऊन आता किती वर्ष झाले, माझे एक पोरग सात वर्षाचं होतं, एक चार वर्ष, त्याच्या माझ्या दोन पुरी आठ वर्षात लग्न केलं एका पुरीचं.
बापरे.
तीन वर्षांनी माझे मालक गेले. पहिल्या लाईटी आल्या, पहिल्या पिकाची भाकर खाल्ल्या नाही मिळाली.
पण तुमची वारी कधी चुकली नाही.
काय वारी म्या देव चुकीत नाही, मी नाही, देव जातोय, दुखायला लागले तरी पळतोय.
<laughs> एखादा अभंग म्हणता का?
महिने अभंग मला चाल मोड नाही येत म्हणून मी म्हणत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
अभंग परदासनीचे वाटत सारे ज्ञानाचे, बोलावा इठ्ठल, म्हणावा इठ्ठल, करावा इठ्ठल, जीवे भावे यांनी शोषेना मन झाले हाऊ बर, हे सगळे येते.
हा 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 हा
पण मला चाल नाही, मी मोर म्हणत नाही.
चालतंय चालतंय चालतंय.
कसं आहे, मी कधी हरिपाठाला गावात राहिले नाही, मी एकटी एकटी फिरलेले, त्याच्याकरता मला हरिपाठ बी नाही, मला नामच येत.
हा हा हा
मी येतच आहे बाई,
फक्त माऊलींची भक्ती करता, भक्तिभावाने येता.
काय काय मग हे काय असं ओम जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, ओम नमोजी आद्या येत परिती पाद्या, जय जय सुषम विद्या आत्मते रूपा देवा तो गणेशोय, सकाळमती प्रकाश पडे मने निवृत्ती दासू अवधारे हेची शब्द परमार्थ, एवढेच पाठ.
जय जय रामकृष्ण हरी. खूप छान, खूप छान.
यत्र योगे यत्र योगेश्वर कृष्ण,
चला आपण पुढे वारीत पुन्हा भेटू, पुढच्या वर्षी वारीत भेटू आपण.
यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धना तत्र मन श्रीजो भूती भुर्वाणी तिर्म तिर्मम भवानी तिर्म तिर्मम यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धना तत्र मन श्रीजो भूती भुर्वाणी तिर्म तिर्मम यत्र योगेश्वर कृष्ण तत्र मन श्रीजो भूती धुर्वाणी तिर्म तिर्मम धुर्वाणी तिर्म तिर्मम. चुकलं तरी मानून घ्या, मला काही शिकलेली नाही मी आपलं.
चांगलंय चांगलंय चांगलंय. चला चला, रामकृष्ण हरी माऊली.
आणि हे माझं मानायचं चुकलं होतं, वाचणाऱ्या बायांनी परभणीच्या पाठ केलं आणि म्हणून हे मला काय रुचि म्हणत नाही येत.
<laughs> हा हा हा
माझा देव म्हणतो मला काही येत नाही, माझ्या तोंडाला आल्यावर माझं तोंड ग बसत नाही, बडबड करते.
<laughs> खूप छान, खूप छान. चला, खूप छान वाटलं. <laughs>
माऊली माऊली, पण हे मला आवडत नाही ना असं कार्प घ्या ना डोक्यावर.
काय हे <laughs> ते पडलं आजींच.
कृष्ण म्हणित आहे मला.
उघडी कळू दाना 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 जागा उलन खाना खाना. आ कृष्ण उड्या मारी टुनू टुनू, दोऱ्या तुटले तुटू तुटू, उडेले फुटले हो फुटू फुटू. काना ग दैलोनी खात गुटू गुटू, फुगाडी फुबाई फु फुगाडी फु, दमला का रे गोविंद तू, दमला का रे गोविंद तू, फुगाडी फुबाई फु फुगाडी फु, दमला का रे गोविंद तू.
फू फुगाडे फू. ए गोविंदा तू फू. बस बस बस.
झेंडूचं फुल माय डोक्यात ग डोक्यात ग, विठुबाई रखमाय हाय खोक्यात ग खोक्यात ग, झेंडूचं फुल बाय माझ्या डोक्यात ग डोक्यात, विठुबाई रखमाय हाय खोक्यात ग खोक्यात ग.
उलट
आपण दोघी मैत्रिणी तांग्यात ग तांग्यात ग, फोटो काढू वांग्यात ग वांग्यात ग, आपण दोघी मैत्रिणी लासनात ग लासनात ग, फोटो काढू ठेसनावर ग ठेसनावर ग, फोटो काढीला ठेसनावर ग.
बस थकले.
पुंडलिक गुरुदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरी विठ्ठल.